छत्रपती संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक शान बीबी का मकबरा. ताजमहलाची प्रतिकृती मानला जाणारा हा देखणा मकबरा काळाच्या ओघात मात्र दुर्लक्षित होत चालला आहे. जी वास्तू पर्यटकांना भुरळ घालते, तीच आता टेकू देऊन वाचवावी लागत आहे. ही परिस्थिती म्हणजे आपल्या ऐतिहासिक वारशाविषयीच्या बेफिक्रीचा जिवंत पुरावाच आहे, नाही का? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. मकबऱ्याच्या मुख्य इमारतीला आणि मिनारांना सध्या अक्षरशः लाकडी आणि लोखंडी खांबांचा आधार द्यावा लागत आहे. दगडी भिंतींना भेगा पडल्या आहेत, प्लास्टर निघून गेले आहे आणि नाजूक नक्षीकाम झिजत चालले आहे. या स्थितीतही दरवर्षी लाखोंच्या संख्येने पर्यटक इथे भेट देतात, परंतु सर्वाधिक गर्दी असलेल्या या ठिकाणी संवर्धनाचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. उलट जिथे फारसे पर्यटक जात नाहीत अशा उत्तरी दालन आणि बारादरीच्या संवर्धनावर मात्र भर दिला जात आहे. मग खरा वारसा जपायचा की केवळ निवडक भाग रंगवून दाखवायचा? पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी मकबऱ्याच्या एका मिनाराचा वरचा भाग कोसळला आणि त्याचा अक्षरशः भुगा झाला. हे पाहता भविष्यात अधिक मोठा अनर्थ घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याआधीही नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये अशीच एक घटना घडली होती, पण त्यानंतरही योग्य पावले उचलण्यात आली नाहीत. गेल्या तीन वर्षापासून निधीची प्रतीक्षा सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले आहे की पावसाळ्यापूर्वी अंदाजपत्रक मंजूर होईल आणि कामाला सुरुवात होईल. पण हा केवळ आश्वासनाचा पाऊस ठरणार की खरोखरच संवर्धनाचा पाया भक्कम होणार? बीबी का मकबरा हा केवळ एक ऐतिहासिक स्मारक नाही, तर मराठवाड्याच्या वैभवशाली संस्कृतीचा भाग आहे. जर आज त्याचे संवर्धन केले नाही तर उद्या तो केवळ चित्रांमध्येच दिसेल. सरकारने आणि स्थानिक प्रशासनाने त्वरित लक्ष घालण्याची गरज आहे. बीबी का मकबरा कोसळण्याआधीच त्याला नवसंजीवनी द्यायला हवी, नाहीतर इतिहास साक्षीदार राहील एका वैभवशाली वास्तूच्या दुर्लक्षित अस्तकाळाचा.